बारामती मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आज अर्ज दाखल करणार आहेत. तत्पूर्वी पुण्यात दगडूशेठ गणपती मंदिरात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांनी गणेशाचं दर्शन घेतलं. लोकसभेच्या निवडणुका चांगल्या पद्धतीनं पार पडाव्या तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनत असताना महाराष्ट्रातून सर्वाधिक महायुतीचे उमेदवार लोकसभेत जावेत यासाठी बाप्पाकडे आशीर्वाद मागितल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. सुनेत्रा पवार यांचा अर्ज दाखल करताना मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील असं पवार यांनी सांगितलंय.
देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, त्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये पार पाडल्या जाव्यात, पार पडाव्यात, त्याकरता गणरायांनी आशीर्वाद द्यावे द्यावेत. आणि साहजिकच जो उमेदवार असतो, जो पक्ष असतो, आम्हाला वाटतं की बाबा या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी बसत असताना महाराष्ट्राचा मोठा त्याच्यामध्ये सहभाग राहिला पाहिजे. महाराष्ट्रातनं मोठ्या प्रमाणात महायुतीचे उमेदवार लोकसभेला निवडून जावे अशा प्रकारचे प्रार्थना देवाला केली. अर्थात हे करत असताना शेवटी प्रत्येकाला काम करावंच लागतं, प्रचार करावाच लागतो, जनतेचा विश्वास संपादन करावा लागतो. जे ते पक्ष, जे ते उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते तो विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतील. शेवटी जना जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे, ते जो निर्णय देतील तो शेवटी सगळ्यांना मान्य करावा लागतो.
पुण्यातल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी काल खडकवासला मतदारसंघाचा दौरा केला. यावेळी त्यांनी वडगाव बुद्रुक परिसरातल्या नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर नऱ्हे गावात त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं.